पोरा हो, या खांद्यान बी जर पेपरामध्ये कॉपी केली ना, त्याला रोज तिकीट करीन लाल सही देऊन.
सर, ते आपल्या न्यूटनच्या डोक्यामध्ये सफरचंद कस काय पडलं होतं सांगा बरं का एकदा.
आपल्या न्यूटनच्या तो शेजारी होता त्यो.
सर, तुम्हीच तर म्हणता काही बी प्रश्न असेल तर मला विचारा.
अरे हाडकं फोड्या, शिकवताना प्रश्न विचारायचे, पेपर चालू असताना नाही विचारायचे प्रश्न.
करे ह्यो बोर्डाचा पेपर आहे का कलेक्टरचा पेपर आहे इतका अवघड?
अरे आपण अभ्यास नाही करेल म्हणून आपल्याला अवघड वाटू राहिला. सर, एक पुरवणी द्या ना.
उरा बाप रे, आपण नुसतं नावच टाकू राहिलो आणि याचा पेपर होताला.
अय, तू उत्तरपत्रिका दे ना एकदा प्लीज. तो दाखवलं होतं का मला त्या दिवशी? असं का? थांब मग. सर, हिच्यापाशी कॉपी आहे.
कुठे?
यपा सर, बँचच्या खाली लपून ठेवली होती.
कवा झिपरे, मी तर तुला लय हुशार समजत होतो.